बघ, आता आपण एक पांढरीच्या काठीची सर्व सविस्तर माहिती सांगणार आहे, कारण प्रत्येक जणाचा फोन येतो पांढरीच्या काठीचा काय विधी आहे, कशी काढायची, कशी आहे, मणी कसा आहे, घरात कशी ठेवायची, उंबऱ्याला कशी लावायची, तिजोरीत कशी ठेवायची, पूजेला कशी ठेवायची, मंत्र कुठला वापरायचा, लक्ष्मीसाठी मंत्र कुठला वापरायचा, ती मंत्र पण तुम्हाला मी शेवटला दाखवणार आहे लिहून. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत दाखवा. मंत्र पण मी लिहून ठेवलेले आहे इकडं आता, पण ते तुम्हाला मंत्र शेवटला दाखवणार आहे मी. हे सगळं तुम्हाला ही लक्षात बसल्यानंतर कसं कसं काय करायचे ते, कारण आधीच तुम्हाला जरी दाखवलं लिहिलेलं तर काही कळणार नाही. आधी हे सगळं हे समजावून घ्या मी काय काय बोलणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. कि व्हिडिओ किती जरी मोठा झाला, कृपया करून तुम्ही व्हिडिओ पांढरीची काठी आणल्यानंतर तुम्ही पूजा कशी करायची काय तर ही व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्या आणि मग पूजा पाठ मणी धारण करा. कशासाठी करायचं असला तरी तर तुम्हाला काम चांगलं देणार आहे. कारण एक पारा पाऱ्याचा मणी आणि पांढरीचा मणी मी पण धारण केलेला आहे, तुम्ही माझ्या गळ्यात पण बघू शकता हो का. तर ही तुम्हाला एकदम सगळी सविस्तर माहिती सांगणार आहे. ही एक पांढरीच्या काठीचा मोठा बुंदा आहे, त्याला आपण काय केलेलं आहे, मसुबाचा मंत्रानं म्हणीत म्हणीत ह्याला सिंदूर लावलेला आहे. म्हणजे त्याला काही ठिकाणी बहारले म्हणतात काठी, तर काठी बहार म्हणजे सिंदूर लावले आपलं जर दिसाय बी चांगलं दिसतं आणि त्याची दैवशक्ती काम करत असते. ही फक्त आधी एक एक तुम्ही समजून घ्या मी काय सांगतोय ते. ही जी पांढरीची काठी आहे हिला सिंदूर लावलेला आहे. एक तुमचा जे भागातला मसोबाचा कोणचा जागृत मसोबा आहे त्या मसोबापाशी जाऊन जरी तुम्ही केली ह्याची पूजा केली काठीची, अगर घरी पूजा केली, मसोबाचा तुमच्याकडे मंत्र असला, भैरवाचा मंत्र असला, तर ही काठी तुम्हाला अशी सिद्ध करून भेटते. तर ही सिद्ध करायची काही जास्त सगळ्याला गरज नसते, तर ही काठी जी आहे की घरामध्ये कोणाला भूत भैरव असा करणे कवटाल अगर काही बाहेरची जादू टोना जर झालेला असला, शंका असेल, डोळ्यानं नाही दिसणारे काही तांत्रिक काम असते, त्याच्यासाठी फक्त हे त्याच्या वापरायला येते. मग ही काही सगळ्याला काही कामाची गरज नाही, ही आपल्या उभं राहावी म्हणून आपण एका करून घेतलेली आहे तशी. तर ह्याचा पण तुम्हाला मंत्र दाखविणार आहे. ही एकदम मौल्यवान वस्तू आहे. अशी जर करून ठेवली, एखादा बाहेरची शंका असली, तुम्ही जर त्याच्या डोक्यावर जर काठी ठेवली अशी काही शंका असली तर ती लगेच बोलायला चालू करतं, काय झालं काय नाही, आहे का नाही त्याच्या अंगात काय आहे का नाही, काय म्हणतं आहे, कुठून आलं आहे, का आलं आहे, कशासाठी आलं आहे, कुणी लावलं आहे, का आलं आहे, व कशामुळं लावलं आहे, काय करणार येऊन येऊन काय करणार, घरात उलता पालता काय करणार, हे सगळं ती पेशंट त्याच्या तोंडानं सांगतं या, आपण काही बोलायची गरज नाही. ही पा पांढरीच्या काठीचा एवढा हे मोठा चमत्कार मी स्वतः केलेला आणि आजमावलेला आहे. ही त्याच पायी ही त्याच्यासाठी उपयोगाला येते. ही मोठी काठी मी एक ठेवलेली आहे आणि ही नुसती त्याच्या डोक्यावर जर तुम्ही काठी ठेवली आणि त्या मसोबाचं जर कुठलं बी नाव घेतलं तरी पण ती बोलायला लागतं. भैरवाचं जरी नाव घेतलं जर कुठलं जरी असं नाव घेतलं तुम्ही द तुमच्या दैवशक्तीचं, कुळदेवताचं, आणि त्याच्या डोक्यावर जर काठी ठुलीच, सव्वा फुटाची काठी लागते मात्र बरं का, काठी बी मापून अशी हो का मी, तर त्याच्या डो डो आधी एक एक होऊ द्या, आधी ही तुम्ही त्याच्या डोक्यावर जर ठुली तर ते सगळं सांगायला लागतं, कुणी केलं आहे, का केलं आहे, कशासाठी केलं आहे, ह्याचं काय हेतू आहे मागं, काय करणार होता, करून काय करायचं आहे, ह्याचा काय मृत्यू घडविणार आहे का, ॲक्सिडेंट घडविणार आहे का, का चालू वाहनामध्ये एखाद्या कुठं वाहनाखाली ॲक्सिडेंट घडविणार आहे का, का नोकरी घालविणार आहे, कोणाचं काही बिझनेस ठप्प करणार आहे, अगर कुठला वाहनाचा धंदा असला, बिझनेस असेल, काय करणार आहे ते सगळे ती पेशंट त्याच्या त्याच्या तोंडानं सांगतं, गडगड गडगड गड. मग सांगत राहिलं तुमचं तुम्ही बाकीचे ऐकत राहायचं आणि सगळं कळून जातं काय झालं ते. ही ह्या मोठ्या काठीचं ही काम झालं. ह्याचा तुम्हाला मंत्र दाखवतो शेवटला परत. हे तर बाजूला ठेवा. आता ही झाली बारकी काठी सव्वा फुटाची, तर ही तुम्हाला तशीच करायला जमते, पण ही काय पांढरीच्या काठीचं लाकूड नाही, ही लाकूड हेकळ बाकळ म्हणतात. तर क डोंगराची पा काळी मैना ही तिचं लाकूड आहे. ही तिचं बी लाकूड असंच चमत्कारिक असतं. तर तिचं लाकूड आणलेलं आहे आणि हे पांढरीच्या काठीचं हे आहे. तर हे कळ बाकळचं बी लाकूड आपल्याला संघ जर असलं तर ह्याच्यापासून ही जर तुमच्याजवळ बी असलं तर हिंसक प्राणी तुमच्यावर विनाकारण हल्ला करत नाहीत. ही बी तीच काम करतं, पण त्याच्या जरा खालोखाल काम करतं. तर ही त्याचे तुकडे करून ठेवले आहेत आपण हे कळवाकळचे. ही पांढरीची काठी तुम्हाला पूजेत जर ठेवायची असली तर असे दोन तुकडे जर नाही तुम्हाला भेटले तर असे दोन फाटके दोन अखे तोंडाचे जरी भेटले गाईच्या शेंगासारखे तरी चालतात. हे बघा, ह्याची पूजा अशी पूजाला ठेवून द्यायची असे की ही तोंड पूर्व पश्चिमकडं आला पाहिजे असं द्यायचे ठेवून. उगवत्या सूर्य इकडल्या बाजूला ही तोंड ठेवला पाहिजे आणि असं ठेवून द्यायचं. तर आता सगळा खेळ आपल्या ह्या काठीवरच आहे. तर ह्या काठीला काय करायचं, पूजा करताना तुम्हाला समजा तिजोरीमध्ये ठेवायच्यात तर ह्या अशा दोन काठी, दोन नाही भेटल्या तर एक जरी अशी भेटली तरी एक ठेवू शकता तुम्ही, आणि एक जर नसली तर अशा जोडीच्या दोन समजायच्या आपल्याला. आता ही दुसऱ्या लाकूड आहे थोडक्यात. अशा दोन तुम्हाला जवळ घ्यायच्या आणि हे घेऊन ह्याला लक्ष्मीचा मंत्र आहे एक, ती एकशे आठ वेळा जर पौर्णिमेला तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. तर मंत्र जप कोणचा आहे ते बी तुम्हाला दाखवतो. आता एक एक ब बघून घ्या. तर लक्ष्मीचा मंत्र जप कोणचा करायचा, हळद आणि कुंकू घ्यायचं आणि ही हो ही मंत्र आहे, ही मंत्र आणि ही काट्या हळद कुंकूत घोळून घ्या आणि चांगल्या जेवढ्या रंगत्यात पाणी टाकून तेवढ्या अशा हातानं असा घोळायच्या कशा ते ताटात ही, आणि ही मंत्र जप करायचं एकशे आठ वेळा. कार्यसिद्धीसाठी चालत्यात, लक्ष्मीसाठी चालत्यात, तुमच्या धंदा दौलत दुकान, फॅक्टरी, अगर काय गल्ला, <coughs> घरातली तिजोरी, पैसे ठेवायची पेटी, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला ही दोन काट्या ठेवायला चालतात. हे दोन काट्याचं झालं. परत काय करायचं, परत आता तुम्हाला दुसरी सांगतो. ही एक काठी घ्यायची. ही एक काठी घेतल्यानंतर तुम्हाला दरवाजेवर लावायची. तर दरवाजेवर लावताना खालून तुम्हाला एव अर्धी काठी शेंदूर लावून घ्यायचं. ही सव्वा इंचाची काठी आहे, तर इतक्या शेंदूर लावून घ्यायचा. हनुमंताचा शेंदूर, हनुमंताचा शेंदूर आपण ह्या काठीला कसा लावलेला आहे तसं ह्या काठीला इथपर्यंत हनुमंताचा शेंदूर. आणि तुम्हाला मंत्र जप ह्याचा एक करायचा आहे हनुमंताचा, ओम हन हनुमते नमः, ओम हन हनुमते नमः. ही जरी जप केला तरी चालतो. ओम श्री हनुमते नमः म्हणला तरी चालतं. आणि जप एकशे आठ वेळा करून ही तुम्हाला उंबऱ्याच्या दरवाजावर अशी मध्यभागी लावून टाकायची. जर तुम्हाला ती मंत्र नसला म्हणून वाटत तर तुम्हाला ही पण मंत्र आहे एक मसोबाचा, ही मंत्र एकशे आठ म्हणून ही काठी भारून घ्यायची तुम्हाला. ही मंत्र बघून घ्या. <coughs> काय करायचं आहे, व्हिडिओ थांबवून मंत्र असा थांबवून लिहून घ्यायचा आणि मग जप करायचा. ही झाली दरवाज्यावर लावायची. तुम्हाला दरवाज्यावर अशी उभी लावून घ्यायची शेंदूर लावून. आता तिजोरीतली झाली, दरवाज्यावरली झाली. आता दे देवाऱ्यावर पूजा करताना एक काठी घ्यायची परत सव्वा फुटाची, आणि आपल्याला ही मंत्र जप करायचा आहे परत. ही तुम्हाला मंत्र जप जर पौर्णिमेला जर केला, जर शुक्रवारी बुधवारी असा जर तुम्ही रोजची रोज जरी जप केला ही अगरबत्ती लावून एक शाटाळा एक कमलगट्टीची माळ घेऊन, आपली एक क कमलगट्टीची एक माळ भेटते काळी आहे, रोज ही जप करायची तुम्हाला एक एकशे आठ वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, असा काय ते तुमचा तुमचा अनुमान ठेवायचा. तितक्या वेळा ही तुम्हाला असा जप करायचा आहे. लक्ष्मी, धनदौलत, पैशाची काय अडचण असेल ही सगळी तुमची तक्रार ह्याच्यातून निघून जाणार आहे. ही झालं तुमच्या लक्ष्मी हे घरातले काही असले तर. पण एखाद्याची शंका असली, भूत भैरव असा काही बाहेरची बाजू जी डोळ्याने दिसणाऱ्या शक्त्या आपल्याला त्रास करतात, तर परत आपल्याला काय करावं लागणार आहे, ही आपला ही मसोबाचा मंत्र घ्यावायचा. ही मंत्र म्हणीत म्हणीत ही काठी सांशीवर थोडी उघडायची. सानस असते आपली दगडासारखी, त्या सांशीवर थोडी अशी उघडायची पाणी टाकून किंवा गवतर टाकून. गवतर भेटलं बारके गायचं तर छानच आहे. गवतरावर घासायची, ही मंत्र बोलायचा. ज्या माणसाला पीडा झालेली आहे, काय त्रास असेल, तुम्हाला शंका असेल तर तिथे इथं नाव घालायचं त्याचं, अमुकच्या ठिकाणी नाव घालायचं. एकवीस वेळा, अकरा वेळा, एकशे आठ वेळा जसं होईल तेवढं तुम्हाला जप करायचं. आणि त्या माणसाला ती अर्धा चमचा पाजायचे फक्त. अर्धा चमचा जर तुम्ही असं पाजलं तर त्याच्या अंगातलं काय आहे ती सगळी वाईट शक्ती, डोळ्यानं नाही दिसणारी शक्त्या सगळ्या निघून जाणार आहेत. एक पाच दहा मिनटात त्याला लगेच बोलायला चालू करेल, काय जातो, मला असं करू नका, तुम्ही असं काय पाजू नका, मी जाणार आहे, असं काहीतरी बोलायला लागेल. मग बोलायला लागलं की घाबरायचं नाही, लोबान गुगल घ्यायचं आणि त्याची दोरी द्यायची. तर तुम्हाला ह्याच्यातून एकदम रामबाण उपाय होईल जाईल. आणि एखाद्याला जर अशी मोठी काठी जर भरायची असली तर त्याच्यासाठी बी काय करायचं आपल्याला, आता घरात आपली काठी ही सव्वा फुटाची घरात ठेवायची, काही घरात होऊ नये म्हणून ही शंका घरात राहावी सव्वा फुटाची. तर ही काठी आणि ही मंत्र, थोडं गोडं तेल घ्यायचं, शेंदूर घ्यायचं आणि मंत्र म्हणीत म्हणीत ह्या काठीला शेंदूर लावायचा. शेंदूर आपल्या एखादा नारळाचं बारका टरकल घ्यायचं, नाहीतर एखादा ब्रश घ्यायचा नवीन कसला तरी, जे आपण चित्र काढतो ती ब्रश घ्यायचा, चित्र काढता ती ब्रश घ्यायचा आणि ते ह्याच्यात लावून द्यायचा आणि अगरबत्ती तीन अगरबत्ती लावायची ब्रह्म विष्णू महेश, आणि हे मंत्र बोलत बोलत प्रत्येक आमुष्याला तुम्हाला ही ह्याचा ह्याला सिंदूर लावायचा आहे. अशा जर तुमच्या जेवढ्या आमुष्या होत्या तेवढ्या ह्या पा काठीची पावर वाढत चालते, ऊर्जा वाढते आणि तिथून मुळे तुम्हाला पुन्हा ही घरात ठेवायची.